Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्यानं उडाली खळबळ, विटा पोलिसात गुन्हा दाखल.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा येथे अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्यानं खळबळ उडाली. याबाबत विटा पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 6 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 या सुमारास हनुमंतनगर मंडले वस्ती विटा येथील संबंधित मुलीच्या राहत्या घराजवळून कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं कशाची तरी फूस लावून पळवून नेला. संबंधित मुलगी ही अल्पवयीन आहे. तिला कशाच तरी आमिष दाखवून कोणीतरी अज्ञात इसमानं फूस लावून पळवून नेलाय. म्हणून संबंधित प्रकाराची फिर्याद विटा पोलीस ठाण्यात कुटुंबानं दिली आहे. या घटनेमुळे खळबळ माजली आहे. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल हाके यांना दिला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक काळे यांना दिला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी भेट दिली आहे. अधिक तपास विटा पोलीस करतायत. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.